सुनील वाल्मिक पवार, राहणार आनंदोली, गंगापूर रोड, नाशिक. तर मी नॅशनल प्लेअर स्विमर आहे. एक दिव्यांग असूनसुद्धा मी सायकल चालवतो आणि पर्यावरण संरक्षण करतो. तरी आपण नाशिक सायकलिस्टमध्ये सहभागी होऊन आणि चांगलं तुम्ही बी सायकल चालवू शकता.
नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब शिंदे, कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष. नाशिक जिल्हा सायकलिस्ट यांच्या वतीने आपल्या पंढरपूर येथे गेली 13 वर्षे या ठिकाणी ही सायकलिस्ट संघटना सायकलवर येते आणि यामध्ये आमच्या नगर जिल्ह्याच्या बाँड्रीवरती करमाळा तालुका आहे आणि त्या करमाळा तालुक्यामध्ये आमचे सहकारी मित्र मोहनराव गोडसे, बजरंगबली कन्स्ट्रक्शनचे संचालक, यांच्या वतीने आणि आमच्या वतीने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी करमाळ्यामध्ये नालबंद मंगल कार्यालयाच्या ठिकाणी या सर्वांना सकाळी जेवणाचा या ठिकाणी आम्ही जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. याच्यामध्ये जे काही हे सायकलवरून नाशिकवरून या ठिकाणी जवळजवळ 350-500 किलोमीटर या ठिकाणी हे रनिंग आहे. त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.